नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथ खर्डेकर. मित्र, आज जालना शहरामध्ये गणपती उत्सव चालू आहे आणि अतिशय प्रचंड गर्दी आहे. रस्त्याने चालायला सुद्धा जागा नाही. गणपतीच्या उत्सवातला आज सोळा सप्टेंबर म्हणजे अकरा दिवसातला शेवटचा दहावा दिवस आहे आणि आर पी रोड बडी सडकीवरती तुफान गर्दी आहे, तुफान तुफान गर्दी आहे. इथलचे सीन सनेरे असो, मोठे गणपती असो, जालना शहरामध्ये होणारे वाटप, प्रसादी वाटप असो, मग ते वडेपाव असो, रगडा असो, भजी असो किंवा गावरान तुपातली जिलेबी असो, त्याच्यानंतर मग कचोरी असो किंवा वडापाव असो, असे वेगवेगळे आयटम इथं वाटपसुद्धा चालू आहे. तर नक्कीच आज मी जालना शहरातील आर पी रोड येथे सोळा सप्टेंबर म्हणजे गणपती उठायच्या एक दिवस अगोदरचा सीन तुम्हाला दाखवणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, हे जे बघत आहोत हे महाकालेश्वर मित्र गणेश मंडळ आहे आणि या महाकालेश्वर मित्र गणेश मंडळ करून खिचडी वाटप चालू आहे. श्री भैरवनाथ गणेश मित्र मंडळ, श्री भैरवनाथ बाबा मित्र गणेश मंडळ या मंडळाने काल रगडा वाटप केलं होतं, आज यांचं कोथिंबीर वडी वाटप आहे. श्री भैरवनाथ बाबा मित्र गणेश मंडळ, आर पी रोड बडी सडक, जालना. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या मंडळाचं वाटप चालू आहे. आर पी रोड बडी सडक जालना शहरातील अतिशय प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे आणि जालना शहरातली किंबहुना जिल्ह्यातली सर्व गर्दी ह्या एकाच रोडवर टिकून आहे. छत्रपती शिवाजी महाराजच्या अनोखा गणेश मंडळ असो, तिथून तर जवाहर बाग जवळच्या मंडळाजवळ हा सर्व गर्दी आपल्याला बघायला मिळते. हा जो आपण रोड बघत आहोत मित्रांनो, हा धर्मशाळेकडून आर सदर बाजार पोलीस स्टेशनकडे जाणारा रोड आहे आणि या रोडच्या दुतर्फा दोन्हीकडे जणू काही पार्किंगच झालेली आहे. हे आपण बघू शकता, इथं स्वामी दयानंद रस्ता नाव लिहिलेलं आहे. हा स्वातंत्र्यपूर्व काळातील हा बोर्ड आहे, म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा रस्त्यांची निर्मिती झाली त्यावेळेस लावलेला हा बोर्ड आहे. याला कोणी बालाजी गल्लीसुद्धा म्हणतं, कोणी सदर बाजार पोलीस स्टेशन रोड म्हणतं. सगळी पार्किंग झोन तयार झालेली आहे, इतकी गर्दी आहे या रोडला.
हा जगदंबा प्रतिष्ठानचा गणेश मंडळ आहे. ही सुद्धा नक्कीच वीस ते पंचवीस फुटाची किंवा त्यापेक्षा जास्त उंचीची मूर्ती असू शकते. आर पी रोड बडी सडक प्रसादी वाटप आहे, तरी लहान मोठ्यांचे धंदे सुद्धा इथं चालू आहे. ते फुगा विक्री असो किंवा अननस विक्री असो, कंदमूळ विक्री असो, पब्लिक पब्लिकचा उत्साह भरपूर आहे. आज शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस असल्यामुळं तुफान पब्लिक आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, चालायला सुद्धा जागा नाही आर पी रोड बडी सडकला. दाटीवाटीची गर्दी इथं झालेली आहे. हे बघा, कंदमूळवाला बसलेला आहे. गणपती जरी असले तर आपलं काम आहे, हे जे छोटे मोठे धंदे घेऊन जे बसलेले आहेत नक्कीच आपल्याकडून त्यांना सहकार्य भेटलं पाहिजे, त्यांच्याकडून खरेदी आपण केली पाहिजे की जेणेकरून छोटा व्यापारी हा छोटा धंदेवाला मरणार नाही. कारण की एक माणूस जर धंदा करत असेल तर त्याच्या मागं अख्खं कुटुंब चालतं, एक पूर्ण परिवार चालतो. कंदमूळ विक्री मित्रांनो, हे कंदमूळ म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या जंगलातून, पहाडीमधून, डोंगरावून आलेले कंदमूळ आहे. आणि नक्कीच मला सुद्धा आठवतो, मी लहानपणी असताना एक एक दोन दोन रुपयाला कंदमूळ भेटायचे. आज या कंदमुळाचा क्रेज काही कमी झालेला दिसत नाही. महागाईच्या हिशोबाने नक्कीच याची किंमतसुद्धा वाढलेली आहे. एक रुपयाला दोन रुपयाला मिळणारी वस्तू आता ही वीस वर्षात दहा रुपयाची झालेली आहे. आर पी रोड बडी सडकवरचं हे नरनारायण मंदिर आहे आणि नरनारायण मंदिर समोरचे हे मंडळ आहेत. मग तो ओमकार प्रतिष्ठान असो, लोकमान्य गणेश मंडळ असो. रात्रीचे दहा वाजत आहे आणि पब्लिक ही जशीच्या तशी तेवढीच आहे.
हो
हाँ, मैं तुम्हारा पहले भी वीडियो लेके आला.
हो गया.
ये साली.
अच्छा अच्छा, तू कहाँ रहता?
ये मेनपुरे में.
अच्छा, क्या नाम? माऊली प्रतिष्ठान गणेश मंडळ. <clears throat> पुढचा गणेश मंडळ लोकमान्य गणेश मंडळ, आर पी रोड बडी सडकवरचा हा लोकमान्य गणेश मंडळ. लोकमान्य गणेश मंडळ, लोकमान्य गणेश मंडळ.
लोकमान्य के मेले में आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत है। लोकमान्य गणेश मंडल आर पी रोड जालना और शक्ति गोल्ड पाँच सौ पचास पी एम टी बार की ओर से इस भव्य और दिव्य लोकमान्य के मेले में आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत है। लोकमान्य गणेश मंडल आर पी रोड जालना और शक्ति गोल्ड पाँच सौ पचास पी एम टी बार की ओर से इस भव्य और दिव्य लोकमान्य के मेले में आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत है। गणपति बाप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। गणेश मंडल आर पी रोड जालना और शक्ति गोल्ड पाँच सौ पचास पी एम टी बार की ओर से इस भव्य और दिव्य लोकमान्य के मेले में आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत है। गणपति बाप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। लोकमान्य गणेश मंडल आर पी रोड जालना और शक्ति गोल्ड पाँच सौ पचास पी एम टी बार की ओर से इस भव्य और दिव्य लोकमान्य के मेले में आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत है। गणपति बाप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। लोकमान्य गणेश मंडल आर पी रोड जालना और शक्ति गोल्ड पाँच सौ पचास पी एम टी बार की ओर से इस भव्य और दिव्य लोकमान्य के मेले में आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत है। गणपति बाप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपतीचे मित्रांनो आता अकरावा दिवस संपत आलेला, आज दहावा दिवस आहे आणि मंडळाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे नक्कीच इथं शाल श्रीफळ देऊन इथं सत्कार होत आहे. आर पी रोडवरचा बजरंग बॉईज गणेश मन मित्र मंडळ आहे हा. आर पी रोडचा बजरंग बॉईज गणेश मित्र मंडळ. या मंडळाकडून सुद्धा भजे आणि आलूवडा इथं सतत काही ना काही वाटप चालू झालेलं आहे.
बच्चों एक बार हाथ ऊपर करके जोरदार तालियां.
बडी सडक का राजा गणेश मंडळ.
बड़ी सड़क से राजे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो.
वर यावं. बाप्पा मंगल मूर्ती परिसरात राजा की.
Swarna Fernandes, Namrata Tilekar,
एक मिनिट, चलो रेडी, थोड़ा थोड़ा आगे हो जाओ बच्चों.
गजकेसरी स्टील गजकेसरी स्टील यांच्याकडून सुद्धा गणेश भक्तांना वाटप चालू आहे. गजकेसरी स्टील या मंडळाकडून सुद्धा कधी कचोरी, कधी वडापाव, कधी भजे असं वेगवेगळं वाटप चालू असतं. गजकेसरी स्टील लखनसेठ अग्रवाल यांच्या मित्रमंडळाकडून हे वाटप चालू आहे. आणि मित्रांनो, महालक्ष्मी महालक्ष्मी उठले की त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून किंबहुना महालक्ष्मी उठायच्या दिवसा दिवसापासून इथं दररोज काही ना काही वाटप चालू असतं आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने प्रत्येकाला मिळेल, घाई गडबड होणार नाही अशा पद्धतीने वाटप चालू आहे. आजचा मेनू आहे पुरी भाजी.
आपण इथं बघू शकता काही सदस्य पुरी देत आहे, काही सदस्य कागद देत आहे, तर काही सदस्य त्या पुरीवर भाजी देत आहे. आणि या मंडळाकडून पुढंच पाण्याची सुद्धा इथं व्यवस्था केलेली आहे. पाणी पिण्यासाठी सुद्धा या मंडळाकडून ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा मंडळ आहे वीर अमर गणेश मंडळ. वीर अमर गणेश मंडळ या मंडळाकडून वडापावचं वाटप चालू आहे. वीर अमर गणेश मंडळ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती चालले गावाला, चैन पडेना जीवाला. दिवसभराचा थकवा आहे, मंडळाचे सदस्य आता थकलेले आहे. रात्रीचे साधारण अकरा वाजत आहे. हा आहे जालना शहरातला दगडूशेठ हलवाई मित्रमंडळ, जालन्याचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळाचे सदस्य थोडासा विसावा घेत आहे आणि आपला थकवा घालत आहे. डी एक्स ग्रुपचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई, जालना शहराचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई. आपण आता पोहोचलो आहोत श्री राम मंदिर चौकात. राम मंदिरच्या चौकामध्ये ही आपण गर्दी बघत आहोत. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजले आहे तरीसुद्धा ही गर्दी चालूच आहे. रात्रीचे अकरा वाजले आहेत. जालना शहरातील R P R P road बडी सडक जवळ असलेली ही गर्दी, ही प्रचंड गर्दी आपण बघत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असो, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर साधारण जवाहरबागच्या चौकापर्यंत हा ही गर्दी आपण पूर्ण इथं बघू शकतो. अतिशय गजबजलेला हा आर पी रोड बडी सडकचा परिसर आहे. तुफान गर्दी, तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. रस्त्याने चालता सुद्धा येईना, भरपूर अशी गर्दी आहे. <laughs>
जोर शोर से मना रहे छोकरे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय श्रीराम.
मोरया, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अतिशय गर्दीचा परिसर हा आर पी रोड बडी सडक झालेला आहे. लहान थोराची गर्दी असो, महिला असो, पुरुष असो, अतिशय तुफान गर्दी या आर पी रोड बडी सडकला चालू आहे. जालना शहरातील राम मंदिर जवळ असलेला हा परिसर. पुढचा मंडळ आहे श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ. श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ या मंडळाचे अध्यक्ष आहेत पवनजी भोरेवाल, उपाध्यक्ष अक्षयजी भोरेवाल. श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ. श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ
हेलो,
हा सुद्धा अतिशय मोठा मंडळ आहे. जालना शहरातील आर पी रोड बडी सडक येथे वसलेला श्रीकृष्ण गणेश मंडळ. या मंडळाचा देखावा दरवर्षीच.
हमारे पिताजी के मित्र कौशिक साहब नगर पालिका के कर्मचारी है और इनका भी बहुत योगदान रहता है हमें मार्गदर्शन करने में। श्री कृष्ण गणेश मंडल इनका भी बहुत बहुत धन्यवाद करता है।
श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ.
जिस किसी को भी बीपी शुगर चेकअप कराना हो, श्री कृष्ण गणेश मंडल के बाजू में रखा गया है। डॉक्टर जी सेठिया साहब इनका हॉस्पिटल के सामने रोटरी क्लब रेनबो इनकी ओर से मुफ्त रखा गया है। सभी जन चेकअप अवश्य कराए। बीपी शुगर का आयोजन
दोन दोन
डॉक्टर राजेंद्र जी सेठिया इनके सामने
चल आज तो तेरा डायरेक्ट में नंबर
दोन मिनिट दोन मॅडम
रोटरी क्लब
लगाता मैं. रुक.
दोन मिनिट दोन मिनिट दोन अरे दोन मिनिटं ना.
रेनबो इनकी ओर से मुफ्त रखा गया है।
तू अरे तू बहुत चाबरा है, एकदम कल्टी मारता तू, मालूम है मेरे को.
इनके सभी सदस्य महेश जी माली, गौरव जी करवा, संदीप जी राठी, जयेश जी पहाड़े, संतोष जी तिवारी, आशीष जी राठी, स्मिता जी भक्कर, दीपक जी नाथवानी, कल्पेश जी भक्कर, मधु लड्डा जी भक्कर, डॉक्टर विजय जी बजाज, डॉक्टर प्रतीक जी पवार, इन सभी का धन्यवाद व्यक्त करते हैं। श्री कृष्ण गणेश मंडल की ओर से विशेष मुंडे साहब, इनका भी बहुत बहुत स्वागत करता है श्री कृष्ण गणेश मंडल। आइए आइए बाबा आइए, बाहर करो भैया, चप्पल जूते बाहर काढ़िए, कृपया सभी सहकार्य करें।
पुढचा गणेश मंडळ म्हणजे मित्रांनो श्री अवतार गणेश मंडळ. अवतार गणेश मंडळाची सुद्धा अतिशय भव्य दिव्य अशी ही मूर्ती आहे.
जय श्री गणेश. श्री अवतार गणेश मंडल की तरफ से सबका हार्दिक स्वागत किया जाता है और
विशेष सभी डॉक्टर साहब का ये बहुत बहुत शुक्रिया की डॉक्टर साहब की, राजेश जी सेठिया जी।
अवतार गणेश मंडल आपका हार्दिक स्वागत करता है.
और जिस किसी का भी शुगर बीपी बढ़ाना हो, कोई घबराने की बात नहीं है।
अध्यक्ष श्री प्रणव श्रावण भुरेवाल. हम साल भर से गणपति बिठाते. यहाँ के पूरे समाज ने हमको सहकार्य करे.
डॉक्टर साहब हमारे वहीं खड़े हुए हैं और वो जालना शहर के मशहूर है।
नगर परिषद, महाराष्ट्र पुलिस, इन्होंने भी सहकार्य करे.
बीपी शुगर थायराइड वो जब जल्द से जल्द
सबका आभारी.
सबका आभारी है हम.
इलाज कर देंगे, ठीक कर देंगे। आप किसी का भी घबराए नहीं, सभी
अवतार गणेश मंडल आपका डबल से एक बार स्वागत करता है.
महेश जी माली, गौरव जी संदीप जी राठी।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला. अर्धा लाडू फुटला, अर्धा लाडू फुटला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बोल श्री कृष्ण भगवान की.
देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन.